तर पाहतो आपण वैयक्तिक पहिलं म्हणजेच DING DONG संघाच्या वतीनं पहिलं सांघिक कोट्यातील पहिलं षटक घेऊन तेज रफ्तार गोलंदाज. प्रत्येक मोठमोठ्या टुर्नामेंटमध्ये ह्या खेळाडूला आपण नेहमीच बघतोय. तर पंच थांबवा खेळ जरा, लेग अंपायर सिद्ध इंदप, सिद्धेश इंदप यायचंय पॅव्हेलियनमध्ये. पंकज गाडगे पॅव्हेलियनमध्ये यायचंय लवकरात लवकर. तुमचा सन्मान केला जातो या ठिकाणी, तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाईल. तर सिद्ध इंदप आणि चल पंकज गाडगे यायचंय लवकरात लवकर, विनंतीला मान द्यायचंय. तर हा मोठा गोलंदाज आपण पाहतोय, नक्की नक्की नेहमीच आपण त्याला ज्युनियर प्रीमियर लीग खेळताना आपण पाहतोय. सीबी ट्रॉफी असून दे, त्यानंतर सी एच ट्रॉफीमध्ये त्याने आपलं नाव कोरलं. तोच गोलंदाज पहिला चेंडू घेऊन संदीप घोडके. पहिला चेंडू अतिशय वेगवान चेंडू, चेंडूला पॉइंटच्या डोक्यावरून मार मारण्याचा प्रयत्न होता तो अभिनव यांचा, परंतु या ठिकाणी प्रयत्न फसतोय, चेंडू मात्र जातो निर्धाव. तर नक्कीच गोलंदाजाचं आम्ही वर्णन करतो, एक चांगली धारदार गोलंदाजी ज्याच्याकडून नेहमी पाहतोय तोच गोलंदाज संदीप घोडके. पुढचा चेंडू घेऊन तेवढा चांगला फलंदाज अभिनव याला पुन्हा एकदा खाली राहणारा चेंडू होतो, चेंडू मात्र जातो विकेट किपर सुनील येवले यांच्या हातामध्ये. सलग येणारा हा दुसरा चेंडू निर्धाव. सलग दोन चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये यशस्वी ठरतो आतापर्यंत संदीप घोडके, कारण त्याचं नावच तेवढं मोठं आहे. आपल्या या गोलंदाच्या जोरावरती आपलं पूर्ण रायगडमध्ये पुण्यामध्ये आपलं नाव कोरलंय ते संदीप घोडके याने. पुन्हा एकदा चांगला चेंडू, स्लो प्रकार चेंडू, चेंडूचा वेग कमी केला त्या कारणाने अभिनव या ठिकाणी बीट होतोय. चेंडू काहीच समजला नाही, बॅटचा आणि चेंडूचा काहीच संपर्क नाही झाला या ठिकाणी, त्या कारणाने चेंडू मात्र झालाय तो निर्धाव. तर या ठिकाणी आपण पाहतोय जीवलग मित्र कृष्णा सुदामा यांची जोडी, एका बाजूला रविदादा भगत, दुसऱ्या बाजूला पंकज गाडगे. पंकज गाडगे आणि रविदादा भगत नेहमीच आपुलकीने वागताना पाहतोय, आपुलकीने आपुलकीने या ठिकाणी एकमेकांचे विचार समजून घेताना आपण नेहमी त्यांना पाहतो. जीवलग मित्र म्हणून त्यांचा सन्मान केला जातोय. पंकज गाडगे यायचंय, तुम्हाला सन्मानित केलं जाईल सन्मान चिन्ह देऊन. तर पायचा पुढचा चेंडू होता, एक धाव या ठिकाणी मिळाले. वैयक्तिक खातं खोलतोय तो मात्र अभिनव आणि सांघिक खातं सुद्धा या ठिकाणी ओपन होते. धाव संख्या होती ते एक. तर पायचा आता मात्र स्टाईलला खेळतो तो फलंदाज ऋषी. ऋषीकडून अपेक्षा असेल कारण येणाऱ्या चेंडूवरती हाणामारी करावी लागेल, परंतु तेवढा चांगला चेंडू संदीप घोडके यांचा. काय चेंडू फेक करतो आतापर्यंत आपण विचार केला याच्या गोलंदाजीचा, आता चार चेंडू फेकलेत, चार चेंडूमध्ये किती पाच चेंडू झालेत, पाच चेंडूमध्ये आपण पाहिलंय एकच धाव दिले आतापर्यंत.
पुन्हा एकदा संदीप तयार, समोर फलंदाज ऋषी याला जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅटची एज लागून चेंडू मात्र जातोय गलीच्या दिशेने. बाबू फापडे क्षेत्ररक्षण करताना चांगलं कमबॅक, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. या ठिकाणी धावसंख्या मात्र होते ते दोन, पूर्णपणे जखडून ठेवले, बांधून ठेवले या संदीप घोडकेने. काय गोलंदाजी राहिले, सहा चेंडू मध्ये दोन धावा दिल्या फक्त. आपल्या संघाला भरीव अशी कामगिरी करताना दिसतोय. तर चला इथे विनंती करेन कुंदन कांबळे, जरा गडबड कमी करायचे, कॅमेरामन जरा डिस्टर्ब होते. तर पहिलं षटक संपलंय, पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. प्रशांत कनागल विनंती असेल जरा आवाज कमी करा. तर पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपला, पहिल्या षटकाचा समाप्तीनंतर दोन धावा फक्त दिल्या आता संदीप घोडके याने. काय गोलंदाजी राहिले, अप्रतिम दर्जाची गोलंदाजी. तर आता मात्र गोलंदाजीसाठी येतो आणखी एक मोठा गोलंदाज किरण गाडगे. किरण घाडगे डावखुरा हाताचा हा गोलंदाज पंचांच्या उजव्या बाजूने सुरुवात करेल आपल्या गोलंदाजीला. समोर मात्र फलंदाज आहे तो ऋषी. ऋषीला इथून पुढे आक्रमण करावं लागेल. ते किरण याच्यावरती पहिला चेंडू लॉब केलाय कव्हरच्या दिशेने, एक धाव तर नक्की मिळणार आहे. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतो की काय पाहावं लागेल, परंतु अभिनव त्या ठिकाणी माघारी परतवतोय तो मात्र ऋषी याला. त्या कारणाने या ठिकाणी मिळते एक धाव. धावसंख्या मात्र होते ती अतिशय धीम्या गतीने तीन धाव, तीन धावा आतापर्यंत. तर मी रविदादा भगत यांचे जिवलग मित्र चिन्मय साळुंके यांना विनंती करेन. चिन्मय साळुंके आणि पंकज गाडगे, रविदादा भगत यांचे जिवलग मित्र, जरा आवाज कमी करा या ठिकाणी. तर पुन्हा एकदा किरण तयार. उजव्या भारतात जाणारा चेंडू जोरदार बॅट फिरवली होती अभिनव याने, परंतु जे चेंडू आणि बॅटचा काहीच संपर्क होत नाही, परंतु गलीच्या दिशेने गेलेला हा चेंडू, त्याचा फायदा मात्र उठवता दोन्ही फलंदाज. या ठिकाणी मिळते एक धाव, धावसंख्या होती ती चार. तर पाहायचं किरण गाडगे जशी गोलंदाजी संदीप यांनी केली होती त्याच्या पावलावर पाऊल ठेवून गोलंदाजी करताना दिसतो तो किरण. आतापर्यंत एक धाव दिले ते किरण याने. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन समोर फलंदाज ऋषी यांना पुढे सरसवला, जोरदार प्रहार केला लॉंग ऑफच्या दिशेने. शिवा लंकेल चेंडू खाली, तोपर्यंत एकच धाव या ठिकाणी एकच धाव मिळणार. कारण आपण विचार केला DING DONG या संघाचा अतिशय सर्व बाजूने भक्कम असलेला संघ म्हणून त्याला कामोठे ओळखला जातो. फलंदाजी असो, गोलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो, आपण त्यांचे हिरे बघतो नेहमीच. किरण घाडगे आणि संजय गाडगे कामोठ्याचे जॉन्टी रोड्स म्हणून फेमस असलेले, एकही चेंडू सोडत नाही कधी ते दोन्ही क्षेत्ररक्षक. नंतर जोरदार प्रहार केला, फुलटास प्रकार चेंडू होता, चेंडूची पाहणी केली होती परंतु दिशा देता आली नाही ती अभिनव याला, त्या कारणाने गलीच्या दिशेने एक चेंडू जातोय. एक धाव तो मात्र नक्की मिळते. बघता बघता आतापर्यंत धावसंख्या होते ती सहा. अतिशय धीम्या गतीने धावसंख्या पुढे जाताना दिसते, कारण समोर तेवढाच बलाढ्य संघ आहे आणि या संघासमोर जास्तीत जास्त आव्हान ठेवण्याची गरज असेल ती काळभैरव संघाला. जोरदार प्रहार, चेंडू मात्र जातोय मिड विकेटच्या डोक्यावरून सहा धावांसाठी. बऱ्याचशा उशिरानंतर ऋषी यांच्या बॅटमध्ये येणारा हा षटकार. आता कुठेतरी ऋषी याची बॅट तळपताना दिसते. अशाच प्रकारची फलंदाजी आपल्या संघाला म्हणजे काळभैरव कामोठ्या संघाला करून द्यावी लागेल. ते ऋषी आणि स्वतः अभिनव याला चांगला फटका पाहायला मिळालाय. पूर्णपणे चेंडूची पाहणी केली आणि चेंडूला दिशा दिली मिड विकेटच्या डोक्यावरती सहा धावांसाठी. तर पुन्हा एकदा किरण घाडगे फुलटास प्रकार चेंडू पाहायचा, उजव्या भारत जाणार चेंडू, पंचांचा इशारा येतो तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण करतायत आणि या ठिकाणी खराब चेंडू. वन प्लस वन म्हणजे एकूण दोन धावा मिळतील या ठिकाणी. आता मात्र बऱ्याचशा उशिरानंतर धावसंख्येला थोडासा आकार मिळतोय. धावसंख्या होती ते चौदा. तर पुन्हा एकदा आता मात्र स्ट्राईकला खेळ तर अभिनव. अभिनव याच्याकडून मोठी अपेक्षा असेल ते संघ नायकाला आणि संघ सहकाऱ्यांना, परंतु कुठेतरी नियंत्रण भरकटायला दिसतोय अभिनव, कारण नेहमीच या मैदानामध्ये प्रत्येक गोलंदाजीवरती तुटून पडणारा हा फलंदाज आता मात्र DING DONG संघासमोर पूर्णपणे शांत दिसतोय. तर दुसरं षटक या ठिकाणी मला वाटतं संपतंय. बारा चेंडूचा खेळ संपलाय. बारा चेंडूमध्ये धावा जमवल्या ते काळभैरव कामोठ्या संघाने चौदा. येणारे सहा चेंडू बाकी असतील आणि सहा चेंडूमध्ये ऋषी आणि अभिनव चांगली फलंदाजी करावी लागेल, जास्तीत जास्त स्कोअर उभा करावा लागेल DING DONG संघासमोर. कारण DING DONG संघाचा आपण विचार केला तर फलंदाजी भक्कम आहे. एका बाजूला सुनील येवले असतील, शिवा लंके असेल, विजय बोरुडे असेल, किरण गाडगे असेल, संजय घाडगे आहे, ओमकार जांभरे आहेत, मोठमोठे फलंदाज त्यांच्या संघामध्ये दिसत आहेत. त्या कारणाने जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील ऋषी आणि ऋषी आणि अभिनव याला. तर शिवा लंके येतं तिसऱ्या षटक घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने सुरुवात करेल आपल्या गोलंदाजीला. डावखुरा हाताचा गोलंदाज, पहिला चेंडू स्लो डिलिव्हरी पद्धतीचा चेंडू, परंतु उजव्या यष्टीकडे वळणारा चेंडू, लेग कट ऑफ कट टाकण्यामध्ये ज्याची ओळख आहे तोच हा गोलंदाज शिवा लंके. पहिला चेंडू खराब चेंडू, दुसरा चेंडू पुढे सरसरला होता फलंदाज ऋषी, परंतु उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा हा चेंडू, त्याच्यामुळे वेध साधता आला नाही चेंडूचा आणि परंतु या ठिकाणी मिळते अवांतर धाव. धाव संख्या होती ती सोळा. पुन्हा एकदा पाहावं लागेल. शिवा तयार, जोरदार प्रहार केला लॉंग ऑनच्या दिशेने, विजय बोर्डे येते चेंडू खाली, तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण करता दोन्ही फलंदाज आणि एका धावेवर समाधान मानावं लागेल, कारण विजय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. चांगली क्षेत्ररक्षक पण पाहायला मिळतात DING DONG या संघाकडे. तर आतापर्यंत धावसंख्या होते सतरा. येणारे पाच चेंडू असतील, पाच चेंडूवरती या अभिनवला कुठेतरी चांगली कामगिरी करावी लागेल. अभिनव याच्याकडे कडून मोठी अपेक्षा असेल आपल्या संघासाठी. पाहावं लागेल येणारे पाच चेंडू अभिनव स्ट्राईकला खेळेल. शिवा लंकेचा पुढचा चेंडू, अभिनव तयार, बॅक फुटला गेला, बॅक फुटवर जाऊन खेळण्याचा प्रयत्न प्रयत्न या ठिकाणी फसतोय अभिनव याचा आणि स्वतःचा विकेट मात्र गमावून बसतोय. अप्रतिम झेल इकडे पाहायला मिळाला सुनील येवले यांच्या मार्फत.
आपण पाहतोय सुनील येवले विकेट किपरच्या भूमिकेमध्ये दिसत आहेत आणि एक चांगला झेल घेतला आहे तो मात्र सुनील येवले याने. आणि मला वाटतं अभिनव यांचा या ठिकाणी विकेट जातोय. तर आतापर्यंत आपण विचार केला अभिनव या फलंदाजाचा, आठ चेंडू खेळला आणि आठ चेंडूमध्ये अवघ्या दोन धावा काढल्या. अतिशय खराब अशी कामगिरी आपल्या संघासाठी ती अभिनवच्याकडून. तर नवीन फलंदाज, आणखी एक मोठा फलंदाज सुजित भोईर, या फलंदाजाकडून मोठ्या अपेक्षा नेहमीच असतात त्या काळभैरव संघाकडून. तोच फलंदाज मैदानाकडे जाताना दिसतोय. तर पाहायचं शिवा लंके, समोर मात्र सुजित भोईर. पहिला चेंडू ब्लॉक मध्ये चेंडू चेंडू मात्र विकेट किपर सुनील याला मिस करून जातोय गल्लीच्या दिशेने. संदीप घोडके येतो चेंडू खाली, तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. एका धावेने धावसंख्या मात्र होते आतापर्यंत अठरा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर आता मात्र उर्वरित तीन चेंडू, समोर मात्र फलंदाज ऋषी जो सलामीला खेळताना पाहिला आपण, सलामीचा फलंदाज अजूनपर्यंत मैदानामध्ये आहे. येणाऱ्या तीन चेंडूवरती मोठी अपेक्षा असेल ती मात्र काळभैरव कामोठे संघ संघाला. तर पाहावं लागेल ऋषी काय कामगिरी करतो आपल्या संघासाठी. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु डाव्या यष्टीकडून उजव्या यष्टीकडे वळणारा हा चेंडू त्या कारणाने कुठेतरी बीट होतोय ऋषी आणि चेंडू मात्र जातोय निर्धाव सुनील यांच्या हातामध्ये. चांगलं षटक हाताळले ते आतापर्यंत शिवालंके याने. पुढे सरसावला, चेंडूची पाहणी केली, चेंडूला लॉप केलाय मिडविकेटच्या दिशेने. त्या ठिकाणी अप्रतिम दर्जाचे प्रयत्न केले होते संजय याने, परंतु उंची जास्त असल्यामुळे चेंडू जातोय सीमेरेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. हा येणारा ऋषी यांच्या बॅटमधून खणखणीत असा षटकार. या सहा धावेने एक वेगळा आकार मिळतो धावसंख्येला. धावसंख्या मात्र होते ती चोवीस. आता मात्र येणारा शेवटचा चेंडू बाकी असेल. नक्की या चेंडूवरती मोठा फटका आला ना तर जवळजवळ सहाशेची धावसंख्या उभी करू शकते शकेल तो संघ का काळभैरव कामोठे. बॅकफुटला गेला आणि मला वाटतं त्या ठिकाणी मी फायनलच्या दिशेने चेंडूला दिशा देण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू मात्र जातो निर्धाव. धावसंख्या स्थिर चोवीस वरती कायम. आणि मला वाटते डिंगडॉंग या संघाला पंचवीस धावांचं आव्हान असेल. येणारे अठरा चेंडू पंचवीस धावा या डिंगडॉंग कामोठे संघासमोर असतील. तर पाहावं लागेल कशा प्रकारचं असेल हे सत्र. पहिल्या सत्राचा खेळ संपला या ठिकाणी आपण पाहिलं.
सुरुवातीचं षटक हाताळलं होतं संदीप घोडके यांनी, चांगली गोलंदाजी केली होती, दोन धावा फक्त दिल्या होत्या. अतिशय वेगवान तेज तरार हा गोलंदाज म्हणजे ओळखला जातं पूर्ण रायगडमध्ये, पूर्ण जुन्नरमध्ये तोच हा गोलंदाज. त्याने आपली धार या ठिकाणी दाखवली. त्यानंतर मात्र आलेला किरण गाडगे याच्या गोलंदाजीवरती थोडीशा धावसंख्या खर्च झाला. त्यानंतर परत तिसरं षटक हाताळलं होतं शिवा लंके याने आणि शिवा लंकेने थोडंसं कमबॅक केलं आणि आतापर्यंत धावसंख्या झाली चोवीस आणि पंचवीस धावा कराव्या लागतील त्या DING DONG कामोठे या संघाला. तर नक्कीच ज्या प्रकारे संदीप घोडके यांनी गोलंदाजी केली ना, त्या प्रकारची गोलंदाजी KALBHAIRAV कामोठे या संघाच्या गोलंदाजांना करावं लागेल, कारण अठरा चेंडूमध्ये पंचवीस धावा तुम्हाला थांबवायच्या आहेत आणि त्या थांबवण्यासाठी तुम्हाला धारदार गोलंदाजी या ठिकाणी करावी लागेल. तर पाहावं लागेल कोणते गोलंदाज असतील त्या अठरा चेंडूमध्ये पंचवीस धावा थांबवतील. तर चला लवकर लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या. KALBHAIRAV कामोठे संघाचा कर्णधार सुमित सैद, विनंती असेल तुम्हाला लवकर लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या, बराचसा उशीर गेलेला आहे सामन्याला. तर चला दोन्ही पंच जास्तीत जास्त टीम मीटिंग करायला देऊ नका, लवकर लवकर सामने चालू करा. चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत बरोबर, अजून बरेचसे सामने खेळवण्यात येणार आहे. आपण पाहतो आजचा दिवस स्वर्गीय प्राची स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा इंटर कॉलनीचा दिवस. सकाळपासून बरेचसे सामने झाले, अटीतटीच्या अटीतटीचे सामने आपण पाहत आलो सकाळपासून. तर नक्कीच हा सामना देखील अटीतटीचा होईल अशी मी आशा बाळगतो, कारण येणारे अठरा चेंडू असतील, पंचवीस धावांची गरज असेल. मैदानाकडे सलामी जोडी येताना दिसते, एका बाजूला असेल तो शिवा लंके, त्याच्या जोडीला सुनील येवले. पहिल्या सामन्यामध्ये आपण त्याला मिस केलं होतं, काही वैयक्तिक कारणामुळे येऊ शकले नव्हते. त्यानंतर मात्र आगमन करतो आपल्या संघासाठी, एक तारणहार म्हणून त्याला ओळखलं जातं. तोच हा फलंदाज येताना मैदानाकडे वाटचाल करताना दिसतोय सुनील येवले असेल तर त्या सोबतीला मात्र शिवा लंके. शिवा लंकेचा विचार केला की नेहमीच या मैदानावर तो आग ओकत असतो. बऱ्याच वेळी त्यांनी man of the series, man of the match हा किताब पटकावला आहे आणि तोच फलंदाज सलामीला येताना दिसतोय. तर त्याच्या जोडीने तेवढाच मोठा फलंदाज, मोठं नाव आपण नेहमीच्या खेळाडूला मोठमोठ्या टुर्नामेंट खेळताना पाहतोय. सी बी ट्रॉफी असो किंवा सी एच ए ट्रॉफी असेल, रायगडच्या आणखी मोठ्या टुर्नामेंटमध्ये हा खेळाडूला नेहमीच वरच्या स्तरावरती खेळताना पाहतोय. तोच आज सुनील येवले स्ट्राईकवरती खेळ. तर आपण पाहतो वैयक्तिक पहिलं आणि संघाच्या वतीनं पहिले षटक घेऊन येतो तो गोलंदाज अमित सेठ, सुमित अमित अमित सेठ. नक्कीच तीन भावांचा भरण्या भरणा असलेला हा संघ, एका बाजूला अभिनव आणि त्याचे दोन भाऊ सुमित आणि अमित. तर अमित याच्यावरती जबाबदारी असेल पहिल्या षटकाची. तर अमित, तर सलामीला फलंदाज स्ट्राईकवरती खेळेल तो मात्र सुनील येवले. तर पाहावं लागेल येणारं समीकरण असेल अठरा चेंडू आणि पंचवीस धावा. अठरा चेंडूमध्ये पंचवीस धावा रोखाव्या लागतील KALBHAIRAV KAMOTHE या संघाला. त्यासाठी पूर्णपणे जबाबदारी दिली ती कर्णधार सुमित सेठ याने आपल्या भावावरती म्हणजेच अमित सेठ याच्यावरती. तर पाहावं लागेल ही जबाबदारी पार पाडतो का अमित. आणि पाहावं लागेल एका बाजूला फलंदाजी, फलंदाजीचा विचार केला तर मोठी फलंदाजी पाहायला मिळते DING DONG यांच्या बाजूने. सलामीचे फलंदाज सुनील, शिवा, तंतन येणारा विजय असेल, किरण असेल, संजय असेल, बरेचसे खेळाडू, संदीप घोडके देखील फलंदाजी करतो मधल्या फळीमध्ये. तर पाहावं लागेल पहिला चेंडू सुमित सेठ यांचा, माफ करा अमित सेठ यांचा पहिला चेंडू, निर्धाव चेंडू, चांगला चेंडू हाताळलाय तो अमित याने. चांगली सुरुवात संघाला आपल्या म्हणजे KALBHAIRAV KAMOTHE संघाला. आपण पाहतोय अठरा चेंडूमध्ये पंचवीस धावा करायच्या होत्या आणि त्यासाठी हा गोलंदाज म्हणजेच अमित याची निवड केली आणि पहिला चेंडू त्यांनी चांगला टाकला, श्री गणेश केला निर्धाव चेंडू टाकून. पुढचा चेंडू राईट राऊंड विकेट मारा करेल, फुक फुलटास प्रकारचा चेंडू, चेंडूचा वेध घेतला सुनील याने, भिरकावून दिलाय बाउंड्रीच्या दिशेने, फाईन लेगच्या दिशेने चार धावांसाठी. धावसंख्या मात्र होते ती चार. वैयक्तिक आणि सांघिक खातं खोलतं या ठिकाणी तो मात्र सुनील. या ठिकाणी तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते नो बॉल चेक करण्यासाठी. नक्कीच स्क्रीनवरती पाहिला जाईल, त्यानंतर तुमच्यापर्यंत निर्णय पोहोचवला जाईल. तर तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय सिद्धेश शिंदे या ठिकाणी उपस्थित. आणि हा नो चेंडू, खराब चेंडू, नो प्लस चार म्हणजे पाच धावा मिळतील. येणारा चेंडू असेल तर फ्री हिट, समोर असेल तर मात्र फलंदाज सुनील. आकुटाप्या चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेरचा जाणारा चेंडू, चेंडूला पुल करण्याचा प्रयत्न होता परंतु चांगला चेंडू पाहायला मिळतोय तो मात्र अमित याचा. चेंडू मात्र जातो निर्धाव. धावसंख्या झाली ते आतापर्यंत पाच, पंचवीस धावांचा पाठलाग करताना पुन्हा एकदा अमित तयार असेल आपल्या गोलंदाजी मार्फत. आठ ते दहा पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने राईट राऊंड विकेट मारा करेल. सलामी फलंदाज सुनीलला जोरदार प्रहार केलाय. प्रथमेश साळुंके झेल खाली, परंतु जास्त लांबी असल्यामुळे चेंडू जातोय पॅव्हिलियनला सलामी देत सहा धावांसाठी. धावसंख्या मात्र होते ती अकरा.
चांगला फटका पाहायला मिळाला सुनील येवले यांच्या बॅटमधून. आता मात्र उर्वरित पंधरा चेंडू चौदा धावा. समीकरण जवळ येताना दिसते ते DING DONG कामोठे संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा फुलतीच चूक आणि या चुकीला मात्र या ठिकाणी माफी नाही ते सुनील येवले यांच्याकडून. फुलटास प्रकार चेंडू पूर्णपणे मेजवानी दिली होती सुनील याला आणि त्याचा पूर्णपणे फायदा मात्र घेतोय हा सुनील. चेंडूला भिरकावून देतोय मिड विकेटच्या डोक्यावरून सहा धावांसाठी. या सहा धावांनी संघाची धावसंख्या होती ते सतरा, पर म्हणजेच पूर्णपणे सामना आपल्या खिशामध्ये टाकतोय तो सुनील येवले. आता मात्र चांगला चेंडू वेगावर नियंत्रण ठेवलं होतं ते अमित याने आणि त्या कारणाने कुठेतरी सुनील येवले बीट होतोय आणि चेंडू मात्र जातो विकेट किपर अभिनव यांच्या हातामध्ये निर्धाव. धावसंख्या मात्र सतरावरती कायम. आता मात्र येणारे तेरा चेंडू आठ धावा. तेरा चेंडू आठ धावा पाहावं लागेल येणारा चेंडू कशा प्रकारे असेल अमित याचा. पुन्हा स्लो स्लो प्रकारचा चेंडू पाहायचाय, क्षेत्ररक्षक येतोय झेल खाली आणि मला वाटतंय या ठिकाणी झेल बाद होतोय तो मात्र सुनील येवले. मोठा मासा गळाला लागताना दिसतोय. पहिला धक्का, पहिला मोठा धक्का सुनील येवले यांच्या स्वरूपात. धावसंख्या मात्र झाली ते सतरा. येणारे बारा चेंडू आणि आठ धावा.
स्टेजवरती आहे, स्टेजवर आहे.
पॅडल स्लिप करण्याचा प्रयत्न होता सुनील येवले यांचा, परंतु कुठेतरी वेगावर नियंत्रण ठेवलं होतं अमित याने, त्या कारणाने चेंडूला जास्तीत जास्त जोर मिळाला नाही, त्या कारणाने झेल उडला आणि रुणाल आला होता झेल खाली आणि चांगला झेल टिपला. तो वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज अभिनव. आणखी एक वेगवान गोलंदाज म्हणून त्याला ओळखला जातं कामोठेमध्ये, तोच हा गोलंदाज. नेहमीच आपण पाहतो या गोलंदाजाला या मैदानामध्ये सराव करत असताना अतिशय धारदार गोलंदाजी करतो, तोच हा गोलंदाज अभिनव. तर पाहावं लागेल येणारे बारा चेंडू असतील, आठ धावांची गरज असेल. समोर मात्र फलंदाज असेल तो शिवा लंके प्रथमतः स्टाईलला खेळताना दिसेल. पहिल्या षटक षटकामध्ये आपण पाहिलं सुनील याने पूर्णपणे फलंदाजी केली होती, त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकामध्ये प्रथमतः स्टाईलला खेळतोय तो फलंदाज शिवा लंके. तर येणारे बारा चेंडू आठ धावा असं समीकरण असेल तर पाहावं लागेल काय घडेल आणि काय बिघडेल येणारे चेंडूवरती समजेल आपल्याला. तर पहिला चेंडू घेऊन दहा ते बारा पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म ओव्हर विकेट मारा करतोय. पहिला चेंडू लॉफ केलाय फाईन लेगच्या दिशेने सहा धावांसाठी.
ए, रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामांकित पंच विकी कांबळे आला बघ, स्वागत करतो.
सहा धावांनी धावसंख्या मात्र होते ती तेवीस.
पाहायचं येणारे अकरा चेंडू आणि दोन धावा. भीमर पद्धतीचा चेंडू, पंच सागर म्हात्रे यांचा इशारा येतो, हा नो चेंडू आणि या ठिकाणी वन प्लस वन दोन धावा मिळतात. या ठिकाणी व-, विजय मात्र होते संघ DING DONG कामोठे. पुढील फेरीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तसेच KALBHAIRAV कामोठे या स-, संघाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. तर या ठिकाणी नक्कीच मी सूचित करू इच्छितो, रत्नागिरी जिल्हा आणि या जिल्हा.